फलटण लायन्स क्लबच्या माध्यमातून लायन्स मुधोजी धर्मादा नेत्र रुग्णालयाची सुरुवात गेल्या 60 वर्षांपूर्वी करण्यात आली. या आय हॉस्पिटलच्या माध्यमातून आजपर्यंत लायन रतनसिंहभाई पटेल, लायन राजीव नाईक निंबाळकर, लायन उल्हास भोईटे, लायन भोजराज नाईक निंबाळकर, लायन जगजीवन गरवालिया, लायन अजित गांधी यांनी हॉस्पिटलच्या माध्यमातून समाजातील अनेक गोरगरीब, गरजू, शेतकरी व शेतमजूर यांच्या डोळ्यांची ऑपरेशन अल्प दरात व मोफत केली गेलेली आहेत. मात्र हे करीत असताना रुग्णालयामध्ये मशिनरींची संख्या कमी पडत होती. विविध नेत्र रुग्णांची सर्जरी करीत असताना अनेक अडचणी येत होत्या. या अडचणींवर मात करण्याचे ठरवून मुधोजी लायन I हॉस्पिटलचे विद्यमान अध्यक्ष लायन अर्जुन घाडगे, सचिव लायन चंद्रकांत कदम, खजिनदार जगदीश करवा, vice chairman lion Ratansinh Patel, lions Suhas Nikam, lion Mangesh Bhai Doshi, lion Ranjit Nimbalkar, lion Rajiv Naik Nimbalkar यांनी लायन्स क्लबच्या आंतरराष्ट्रीय संघटनेकडे अद्ययावत मशिनरीसाठी 1,16,49,867 रुपयाचा प्रस्ताव दाखल केला होता. त्यांच्या या प्रस्तावाला आंतरराष्ट्रीय लायन्स संघटनेने मान्यता देऊन त्यांना हे अनुदान अद्ययावत मशिनरीसाठी उपलब्ध करून दिले आहे. लायन्स क्लब ही आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणारी संस्था आहे. त्यामुळे यामध्ये आंतरराष्ट्रीय नियमानुसार मुधोजी आय हॉस्पिटल यांच्या वतीने 39 लाख रुपयांची भर घालून फरांदवाडी येथे स्वतःच्या मालकीच्या सुसज्ज इमारतीमध्ये व्हिजन सेंटर सर्व सोयीसुविधायुक्त असे नेत्र रुग्णालय उभा राहिले आहे. ही निश्चितच आनंदाची बाब असल्याचे प्रतिपादन डॉक्टर शेखर कोवळे यांनी केले. याप्रसंगी मुधोजी लायन I हॉस्पिटलचे अध्यक्ष लायन अर्जुन घाटगे, सचिव लायन चंद्रकांत कदम, खजिनदार lion Jagdish Karwa, lion Jagjivan Garwalia, lion Bhojraj Naik Nimbalkar, lion Ranjit Nimbalkar, lion Suhas Nikam, lion Mangesh Doshi, lion Vishal Shah इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर कोवळे म्हणाले की, आता या नेत्र रुग्णालयामध्ये नेत्रपटल स्कॅन मशीन, नेत्रपट फोटो मशीन, डोळ्याची सोनोग्राफी मशीन, काचबिंदू निदान machine, slit lamp, auto kerato refractometer, applanation tonometer, A scan machine, lensmeter इत्यादी आधुनिक उपकरणे उपलब्ध करून देण्यात आली असल्याचे सांगून कोवळे म्हणतात, आजपर्यंत मुधोजी नेत्र रुग्णालयाच्या माध्यमातून जवळपास 3,26,520 रुग्णांची तपासणी करण्यात आली असून यामधून 51,500 शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने 37,500 इतक्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या असून 14,000 शस्त्रक्रिया अल्पदान दरात करण्यात आल्या असल्याची माहिती देऊन डॉक्टर कोवळे म्हणतात, भविष्यात आता या रुग्णालयाच्या माध्यमातून आधुनिक शस्त्रक्रिया करण्यात येणार असून यासाठी अत्याधुनिक ऑपरेशन थिएटरची निर्मिती केली आहे.
अशा प्रकारे येणाऱ्या नेत्र रुग्णांना अतिशय चांगल्या व सर्व सुविधा आम्ही उपलब्ध करून दिल्या असून जनतेची सेवा हेच ब्रीद वाक्य घेऊन भविष्यातही हे मुधोजी लायन I hospital Phaltan हे रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज असेल अशी अपेक्षा बाळगतो, असेही शेवटी शेखर कोवळे म्हणाले. प्रास्ताविकात मुधोजी लायन I हॉस्पिटलचे अध्यक्ष लायन अर्जुन घाडगे यांनी आजपर्यंतच्या नेत्र रुग्णालयाच्या प्रवासाची माहिती दिली. यावेळी ते म्हणाले, आंतरराष्ट्रीय संघटनेचे कोट्यवधी रुपयाचे अनुदान प्राप्त करून घेताना खऱ्या अर्थाने डॉक्टर शेखर कोवळे यांचे खूप मोलाचे मार्गदर्शक झाले. त्याचबरोबर या व्हिजन सेंटरचे नूतनीकरण मुंबई स्थित वास्तू विशारद सौ झंकना कोवळे यांनीही विना मोबदला आम्हाला सर्व मार्गदर्शन उपलब्ध करून दिले. तसेच हॉस्पिटलसाठी लागणारी जागा लायन जगदीश करवा यांनी विनामोबदला उपलब्ध करून दिली. या सर्वांच्यामुळेच आंतरराष्ट्रीय पातळीवरील अनुदान आम्ही प्राप्त करू शकलो व या हॉस्पिटलची निर्मिती करू शकलो. याबद्दल त्यांनी डॉक्टर शेखर कोवळे, लायन जगदीश करवा यांचे मनापासून आभार मानले.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाइम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.